नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रातील पाऊस सध्या तरी उघडला आहे. दोन तीन दिवस हा, हा पाऊस उघडलेला असणार आहे. मात्र सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस पुन्हा पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होणार आहे. त्यानंतर पुन्हा एक, दोन, तीन असंही हलकं पावसाळी वातावरण, तर चार आणि पाच तारखेला, सहा तारखेला देखील पुन्हा एका चक्राकार स्थितीचा परिणाम महाराष्ट्रात होईल आणि सात तारखेपासून मात्र पाऊस उघडण्याचा अंदाज आहे. आपण बघतो की पुन्हा एकदा शांततेची झोप महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना लागेल. पाऊस बऱ्यापैकी उघडला आहे, मात्र ही वादळापूर्वीची शांतता आहे. आणि ज्या वादळाविषयी, ज्या वादळी परिस्थितीविषयी मी बोलतोय ती बंगालच्या उपसागरात आकार घेऊ लागली आहे. त्यामुळे लवकरच महाराष्ट्रावर याचा विपरीत परिणाम होणार आहे. यावर्षी महाराष्ट्रामध्ये झालेला पाऊस हा ग्लोबल वॉर्मिंग आणि वातावरण बदलाचा परिणाम आहे. ढगफुटी सदृश्य पाऊस अनेक भागात झाला. ज्या शेतकऱ्यांनी कधीही गेल्या पन्नास शंभर वर्षात असा पाऊस बघितला नाही, असा पाऊस महाराष्ट्राने आज बघितलेला आहे. पंजाबमधली स्थिती, महाराष्ट्रातली स्थिती ही हे दर्शवते की आपण जर लवकर सावधान झालो नाहीत तर ही परिस्थिती आपल्याला दरवर्षी उपभोगावी लागणार आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये मान्सूनचा परतीचा प्रवास व्हायला अजून वेळ लागेल, परंतु ज्या तीन टप्प्यात मान्सूनचा परतीचा प्रवास राजस्थानमध्ये झालाय तो तेवीस तारखेपर्यंत तिसऱ्या टप्प्यातच आहे. म्हणजे फार गतिमान पद्धतीने चौदा तारखेला जो काही परतीचा प्रवास सुरू झाला, आज चोवीस तारीख आहे, म्हणजे दहा दिवस झालेत फक्त राजस्थानमधूनच मान्सून मागे फिरलाय. आणि आपण जेव्हा अंदाज व्यक्त केला होता परतीच्या पावसासंदर्भातला, तेव्हा आपण असं सांगितलं होतं की चोवीस तारखेपासून रीतसर मान्सूनचा परतीचा प्रवास गतिमान होईल आणि आजपासून उत्तर भारतातून मान्सून गतिमान होण्या परतीच्या प्रवासात गतिमान होणं अपेक्षित आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आज चोवीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे. बाकी भागातला पाऊस आज कमी झालेला आहे. विदर्भात पाऊस उघडला आहे, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणातला पाऊस उघडला आहे. पाऊस उघडला याचा अर्थ पूर्णतः पाऊस उघडलेला नसतो, थोडाफार किरकोळ पाऊस काही भागात स्थानिक वातावरणामुळे होत असतो. त्यामुळे पाऊस उघडला तरी पाऊस आला असं म्हणण्याची काही गरज नाही. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात पंचवीसलाही पाऊस असण्याची शक्यता आहे. थोडं कोकणात हलके सरी असू शकतात. उर्वरित महाराष्ट्रात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भात पाऊस उघडलेला राहील. सव्वीस तारखेलाच पूर्व मराठवाडा आणि विदर्भातून पावसाला सुरुवात होईल. मात्र तोपर्यंत पश्चिम मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात पाऊस उघडलेला राहील. सत्तावीस तारखेला पुन्हा एकदा जी एफ एस मॉडेलनुसार मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र पावसाला सुरुवात होईल.
एक तीव्र अशा प्रकारचा कमी दाब महाराष्ट्रावर येत असल्यामुळे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पुन्हा एकदा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होईल. या मुसळधार पावसाची तीव्रता महाराष्ट्रावर एकोणतीसलाही असण्याची शक्यता आहे. तीस तारखेला देखील तीव्र पावसाळी प्रणाली महाराष्ट्रावर सक्रिय राहण्याचा अंदाज जी एफ एसने दिला आहे. एक तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज जी एफ एसने दिला आहे. पुन्हा एक तीव्र प्रणाली महाराष्ट्रावर सक्रिय होईल. पुन्हा विदर्भात अतिवृष्टी, मराठवाड्यात अतिवृष्टीची शक्यता आहे. ही अतिवृष्टी तीन तारखेलाही असणार आहे आणि अतिशय चिंतेचा विषय आहे मराठवाड्यासाठी, कारण मराठवाड्यात झालेला पाऊसच जवळपास एकशे पन्नास टक्के झालेला आहे. आणि विशेष म्हणजे आपण जो एकशे पाच किंवा एकशे सहा टक्क्याचा अंदाज होता तो अंदाज कधीच मोडलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं रेकॉर्ड आता बदललं आहे. परंतु मित्रांनो, हा जो पाऊस येणार आहे हा इतका सहज पेलेल असा नाही आहे. माझ्या सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे की मी आधाराशिवाय अंदाज सांगत नाही. आपल्याला जर E C M W F मॉडेलचा न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा अंदाज बघितला तर त्यात थोडा बदल झाला आहे. त्यामध्ये बंगालच्या उपसागरात पावसाची निर्मिती होईल हा अंदाज बरोबर आहे, परंतु पावसाची दिशा ही थोडी छत्तीसगड, मध्य प्रदेश, विदर्भ अशी तीव्र होणार आहे. मात्र या उरलेल्या भागातला पाऊस मात्र कमी होण्याची शक्यता आहे. परंतु आपण बघूयात नेमकी हवामानात काय बदल होतोय. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील पाऊस उघडला आहे. विदर्भात थोडं पावसाळी वातावरण आज उद्या असण्याची शक्यता आहे. पंचवीसलाही आपण बघतो केवळ पूर्व विदर्भात पाऊस आहे, उर्वरित महाराष्ट्रात पाऊस नाही आहे. सिंधुदुर्गमध्ये थोडा पाऊस असण्याची शक्यता आहे, कारण केरळच्या दरम्यान एक सिस्टम कार्यरत आहे. सव्वीस तारखेपासूनच विदर्भ मराठवाड्यात मोठे पाऊस सुरू होतील. उघडलेला पाऊस हा केवळ दोन दिवसाची विश्रांती आहे. सत्तावीस तारखेला तीव्र पावसाळी प्रणाली तयार होईल, मात्र उत्तर महाराष्ट्र त्याच्यातून वाचण्याची शक्यता आहे सध्या तरी. मात्र विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण खूप मोठे पाऊस बघणार आहे. अठ्ठावीस तारखेला उत्तर महाराष्ट्रातही पाऊस पोहोचणार आहे, मात्र विदर्भातला पाऊस कमी होणार आहे. मराठवाड्याची पूर्व भागातील तीव्रता कमी होईल. मध्य महाराष्ट्र, पश्चिम मराठवाडा, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण तीव्र पावसाळी प्रणाली सक्रिय राहणार आहे. अतिमुसळधार पाऊस होणार आहे.
एकोणतीस तारखेला या प्रणालीचा प्रभाव केवळ उत्तर कोकणात राहील, मात्र नव्याने पावसाळी वातावरण विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात, उत्तर मराठवाड्यात तयार होतंय. त्यामुळे एकोणतीसला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातला पाऊस कमी होईल, मात्र उत्तर महाराष्ट्र, विदर्भात मोठे पाऊस होतील. तीस तारखेला हे वातावरण गुजरातवर मध्य प्रदेशकडे निघून जाईल, परंतु महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात तीस तारखेलाही पाऊस असणारे, उत्तर मराठवाड्यातही आणि उत्तर कोकणातही पावसाची शक्यता आहे. आज मात्र फिरून फिरून पुन्हा ते वातावरण मुंबईच्या आजूबाजूने फिरताना दिसतंय. मात्र एक तारखेला पावसाची तीव्रता कमी दाखवण्यात आली आहे. तशी दोन तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती कमीच दाखवण्यात आली आहे. कोकणात पावसाची तीव्रता कायम आहे. तीन तारखेलाही पावसाचा जोर ओसरतोय महाराष्ट्रामध्ये. दुसरा कमी दाबाची तीव्रता एक, दोन, तीन आपल्याला जाणवत नाहीये. चार तारखेला देखील महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही, त्यामुळे फार आनंदाची गोष्ट आहे. आपल्याला कालपर्यंत या तारखांना पाऊस दाखवला जात होता, मात्र पुन्हा एकदा हवामान बदल झालाय आणि एक, दोन, तीन, चार पावसाचं प्रमाण कमी होत आहे. एक नवीन कमी दाब जो थोडा महाराष्ट्राच्या उत्तरेकडून जाणार आहे, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण यातून वाचणार आहे, दक्षिण मराठवाडा वाचणार आहे. त्यामुळे यामध्ये आपल्याला दिसते सध्याच्या अंदाजानुसार पाच तारखेला विदर्भाच्या संपूर्ण भागात मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. सहा तारखेला हा कमी दाब जे नंदुरबार, धुळे, जळगावमध्ये पावसाचे कमी क्षेत्र आहे त्या भागावर परिणाम करेल. म्हणजे हा कमी दाब दुसरा महाराष्ट्राच्या आणि मध्य प्रदेशला घासून जाण्याची शक्यता आहे. सात तारखेपासून महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः उघडणार आहे आणि भारतातील पाऊस देखील कमी होणार आहे. आठ तारखेला महाराष्ट्रातील पूर्णतः पाऊस उघडणार आहे. मात्र एक नवीन कमी दाबाचा संकेत या भागात दिला जातोय. याला महाराष्ट्रापर्यंत पोहोचण्यासाठी अनेक अडचणी असणार आहेत, त्यामुळे आपण हा अंदाज बघू, परंतु सात आठ तारखेला तरी महाराष्ट्रात पूर्णतः पाऊस उघडल्याचा अनुभव शेतकऱ्यांना येणार आहे. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस हा सुप्त कमी दाब जातोय, परंतु आपण बघितलंय महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरणाने देखील अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे असे कमी दाब जेव्हा जातील तेव्हा मात्र अतिवृष्टी अटळ असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी या काळात सावधान असणं आवश्यक आहे. नवीन चक्राकार स्थिती थोडी विदर्भ आणि मध्य प्रदेशकडून सरकून जात असल्यामुळे चार पाच तारखेला किंवा सहा तारखेपर्यंत तिचा परिणाम असेल. त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात त्याचा फार परिणाम होणार नाही.
आता आठ तारखेच्या अंदाजापर्यंत जर आपण गेलो तर महाराष्ट्रातील जी तीव्र अशा प्रकारची अतिवृष्टीची तीव्रता होती ती काही अंशाने आता हलकी कमी होते आणि यामध्ये आपल्याला तीव्र पावसाळी प्रणाली जी आहे ती संपूर्ण कोकणावर आणि खास करून उत्तर कोकणावर अधिक प्रभाव टाकणार दिसते. आणि एक दुसरा जो कमी दाब येणार आहे त्याचा थोडा परिणाम आपल्याला पूर्व विदर्भात जाणवण्याची शक्यता आहे. पहिल्या कमी दाबाची तीव्रता देखील कमी होत असल्यामुळे आपल्याला या भागात त्याची थोडी तीव्रता जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे बघूयात, परंतु आपल्याला स्थानिक वातावरणाने देखील खूप पाऊस झालाय, अतिवृष्टी बऱ्याच भागात झाली, त्यामुळे कमी दाबांची तीव्रता ही आपल्याला अनुभवावी लागणार आहे. थोडाफार स्थानिक कमी दाबाचा एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस असेल, थोडा पूर्व विदर्भात पावसाची आज शक्यता आहे, परंतु महाराष्ट्रातला पाऊस मित्रांनो उघडलेला आहे. विदर्भाचा पूर्व भाग उघडता पंचवीस तारखेलाही महाराष्ट्रात विशेष पाऊस असणार नाही. सव्वीस तारखेला सकाळपासूनच लातूर, नांदेड, परभणी, बीड, विदर्भातील बहुतांश पूर्व भागातील जिल्हे, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यात पावसाला सुरुवात होईल. पहिल्या कमी दाबाची तीव्रता काही अंशाने कमी होणं अपेक्षित आहे. सव्वीस तारखेला त्याचा परिणाम आपल्याला पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात जाणवायला सुरुवात होईल. हे थोडं दक्षिणेला.